श्री स्वामी समर्थ. हे प्रिय आत्मा, देव आज तुम्हाला संदेश देत आहे. गाणी, संभाषण आणि स्वप्ने यांच्याद्वारे सूक्ष्म संकेत तुमच्या मार्गाने पाठवले गेले आहेत. कृपया करून हा संदेश शेवटपर्यंत ऐका अशी देवाची आज्ञा आहे. हे वगळल्यास तुम्ही तुमचे चांगले आशीर्वाद गमावू शकता. तुमचा देवी शक्ती व देवी चमत्कारावर विश्वास असेल तर देवाची लीला अपरंपार आहे असे टाईप करा आणि आपला संदेश लाईक करा. भाग्यवंत ठराल. तुम्हाला देव म्हणत आहे की प्रिय आत्मा, प्रत्येक चाचणीचा तुम्हाला सामना करावा लागला. प्रत्येक चाचणीत तुमच्या प्रगतीमध्ये अडथळा आणण्याचा उद्देश नसून ती वाढण्याचा होता. तुमचा आत्मा एक महत्त्वपूर्ण प्रगतीसाठी तयार करत आहे. जरा धीर धरा. येथूनच तुमच्या परिवर्तनाचे परिणाम प्रकट होऊ लागतात, जे तुम्हाला दैवी रीतीने खरोखर किती संरक्षित आहे हे प्रकट करतात. संरेखित करण्याची वेळ आली आहे. तुमचा देवावर विश्वास असल्यास तुमच्या वर्तमान अनुभवाने किंवा क्षितिजावरील अनुभवाने एक उद्देश आहे ते ओळखा. जरी आता समजून घेणे तुम्हाला सूचित करत असले तरीही विश्वास ठेवा की तुमचे आध्यात्मिक मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करत आहे. ते संभाषण आणि अडथळे यांच्यासाठी गोपनीय आहे जे तुम्हाला जाणू शकत नाही. तुमच्या हृदयातील प्रेम आणि तुमच्या आरोग्याचे सार याची त्यांना जाणीव आहे. जी मनापासून इच्छा असलेल्या भविष्यासाठी परिस्थितीची पुनर्रचना कशी करायची हे त्यांना माहीत आहे. यावर विश्वास ठेवा. बदल नेहमीच सोपा नसतो, परंतु प्रतिकार सोडणे, स्वीकृती स्वीकारणे आणि प्रवाहाबरोबर जाणे हे आपले कर्तव्य आहे. तुमचा देवावर विश्वास असल्यास आणि नवीन अध्यायासाठी तयार असल्यास one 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 type करा. परिवर्तनाचा अध्याय तुमच्यावर काही काळ लोटला आहे आणि तुम्ही शोधत असलेल्या दरवाजाचे अनावरण होणार आहे. ब्रह्मांड तुमच्यासाठी स्टोअरमध्ये असलेले आशीर्वाद प्रकट करण्यास उत्सुक आहे. या परिवर्तनात्मक अध्यायाचा शेवटचा भाग त्यांच्या शांततेचे संपण्याच्या जवळ आहे. जे तुमच्या नशिबी आले आहे ते तुमच्याकडे येईल. वैयक्तिक टाइमलाईनला तुमची दृष्टी ठेवू देऊ नका. ब्रह्मांड तुम्ही मागितलेल्या आशीर्वादासाठी स्टेज सेट करण्यासाठी काम करत आहे. हळू करा, प्रत्येक पायरीचा आस्वाद घ्या आणि प्रवासाचे कौतुक करा. आशीर्वाद स्वीकारणे सोपे आहे याची पुष्टी करण्यासाठी होय म्हणा, परंतु त्यांना सेट करण्यासाठी लागणारा वेळ स्वीकारणे हीच खरी जादू आहे. तुम्हाला तुमच्या सभोवतालच्या परिस्थितीकडे लक्ष देण्यास उद्युक्त करत आहे. क्षुल्लक हल्ले आणि लक्ष विचलित करण्यासाठी शत्रू परिचित चेहरे वापरू शकतो. वर जा, त्यांच्यासाठी प्रार्थना करा आणि राज्याच्या मार्गावर व्हा. पुष्टी करण्यासाठी मी तुझ्यावर प्रेम करतो, प्रभू टाईप करा. अनपेक्षित आशीर्वाद क्षितिजावर आहे. तुमच्या संयमाचा आणि विश्वासाचा परिणाम तुम्ही एका चमत्काराच्या जादूचा सामना करणार आहात. एक दुर्मिळ आणि अतुलनीय अनुभव अधिक चांगल्यासाठी आपल्या मार्गात महत्त्वपूर्ण बदलासाठी तयार राहा. जसजसे तुम्ही पुढे जाल, ते भूतकाळ विसरण्याबद्दल नाही तर भविष्याबद्दल विश्वास ठेवण्याबद्दल आहे. नकारात्मक सोडून द्या, काय शोधले पाहिजे यावर लक्ष केंद्रित करा आणि बरे होण्यासाठी आणि जगण्यासाठी पुढे नक्कीच जा. तुमच्या विश्वासाची पुष्टी करण्यासाठी मला दैवी योजनेवर विश्वास आहे टाईप करा. जेव्हा जेव्हा चिंता तुमच्या आत्म्याला व्यापून टाकेल, तेव्हा ते लक्षण की तुमची पुढील प्रगती जवळ आली आहे. एक अध्याय संपला म्हणून उच्च, उत्साही, कृतज्ञ आणि लक्ष केंद्रित करा. नकारात्मक ऊर्जा रेंगाळू देण्यास नकार द्या. तुम्ही एका चौरस्त्यावर उभे आहात. अंतर्ज्ञानाने मार्गदर्शित आणि विश्वासाने प्रेरित होऊन नवीन सुरुवातीचा मार्ग निवडा. महानता दररोज तुमची वाट पाहत आहे. तुमच्या जीवनातील आव्हानाची खोली ओळखून देव आज तुम्हाला संदेश देत आहे. तुम्ही इतरांसाठी आधारस्तंभ आहात. कठीण परिस्थितीत प्रेम आणि निष्ठा प्रदान केली आहे. तुमच्या काळजीवाहू हृदयामुळे दुखापत होऊनही तुम्ही स्तुती आणि उपासना करत राहता. देव तुमच्या वेदना समजून घेतो आणि तुम्हाला खात्री देतो की तुम्ही फक्त त्यातून जात नाही, तर आणखी मजबूत होत आहात. आशीर्वाद आपल्या संपूर्ण घराला स्पर्श करण्याच्या मार्गावर आहेत. तुम्हालाही पुष्टी हवी असल्यास five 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 टाईप करा, म्हणजे पाचशे पंचावन्न टाईप करा. जर तुम्ही रडत असाल, काळजीत असाल आणि पुरेसा संघर्ष करत असाल तर विश्वास ठेवा की एक चमत्कार तुमच्या मार्गावर येत आहे. उपचार, सुटका आणि यश तुमच्या आयुष्यावर घोषित केले जातात. तुमच्या वेदना आणि संघर्षावर शांतता बोलली जाते. तुम्हाला तुमच्या जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये वितरित आणि आशीर्वादित केले जाईल. तुम्ही तयार असाल तर होय टाईप करा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.